हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज सकाळीच व्हिडिओची सुरुवात केली आणि आणखी एक हा जो आजूबाजूला पसारा दिसतोय ना, त्याला मीही इग्नोर करते आणि तुम्हीसुद्धा इग्नोर करा, कारण चार माणसं घरात जर जास्त आली ना तर बॅगचा पसारा, कपड्यांचा पसारा आणि तसंही घर ना असं एक सलग आहे, अशी काही बेडरूम नाही आहे आणि सगळं ना असं झाकलेलं नाही आहे, म्हणजे बंद नाही आहे, त्यामुळे वर वर असा पसारा दिसतोच. तर त्याला मी इग्नोर करते कारण मला तशी सवय नाही आहे. असं वाटतं घर एकदम टापटीप आणि नीटनेटकं दिसलं पाहिजे, पण आता हे जुनं घर आहे त्यामुळे ते तसंच दिसतं, त्यामध्ये काही चेंजही दिसत नाही. प्रत्येक वर्षी आल्यानंतर म्हणजे जसं आहे तसंच आहे, फक्त कलर किंवा थोड्याफार गोष्टी कधीतरी बदललेल्या असतात. तर मुलांचं सकाळी उठल्यानंतर टी व्ही बघणं चालू होतं आणि आमचं ना रात्रीच प्लॅनिंग होऊन जातं की काय करायचं आहे उद्या, किंवा मग सकाळी उठल्यानंतर आधीच आम्ही प्लॅनिंग करतो, कारण मुलांच्या वेळा, रावीची वेळ सगळं मॅनेज करावं लागतं. तर आता आंघोळी झाल्या होत्या आणि तिला झोपवून द्यायची तयारी चालू आहे. आणि आजचं आमचं प्लॅनिंग आहे की मुलांना घेऊन मॉलमध्ये जायचं. इथे मॉल आहे छोटा, खूप मोठा नाही, पण तिथे गेम्स वगैरे खेळता येईल आणि थोडासा एन्जॉय करता येईल म्हणून त्यांना घेऊन जायचं आहे. तर आज पोळ्यावाल्या मावशी येणार नव्हत्या आणि म्हटलं आम्हालाही लवकर जायचं आहे, कारण काल, अ, संध्याकाळी जे उत्सव मेलामध्ये गेलं होतं आणि काहीच एन्जॉय करता आलं नाही पावसामुळे. मग आज तसं होऊ नये म्हणून आम्ही, अ, जेवण न करण्याचा विचार केला आणि पोट भरून नाश्ता केला. आता नाश्त्यासाठी ना बाहेरूनच, अ, गिलावडा आणला होता. हा फेमस असतो गिलावडा, इकडचा फेमस आहे गिलावडा. त्यानंतर पालकवडा आणि सांबारवडी हे खूप फेमस आहे आणि आल्यानंतर हे एकदा तरी होतंच. तर पोट भरून असा गिलावडा खाल्ला सगळ्यांनी. त्यानंतर पटापट तयारी केली, कारण जेवणाचं टेन्शन नव्हतं, घरी येऊनही जेवता आलं असतं, पण विचार केला की मॉलमध्येच काहीतरी खायचं. तर सगळेजण आता तयार होतील आणि चला मग मॉलही दाखवते. आणि आमच्याकडे कसा टाईम झोन आहे तसा इथे मस्ती झोन आहे. तर मस्ती झोनमध्ये स्पेशली आम्ही रियांश, रियांश तर जात असतो, पण विवांना तो खूप कमी जातो, म्हणजे जेव्हा अमरावतीमध्ये येतो तेव्हा कधीतरी त्याचं जाणं होतं, किंवा मग आम्ही आलो ना त्याचवेळी दोघंही जातात. तर हा इथे एक तापडिया मॉल आहे, मॉलचं नावच तापडिया आहे. आणि मला माहिती आहे की रियांशपेक्षाही ना विवान एक्सायटेड आहे. बघा तो इतका एक्सायटेड आहे की पुढे गेला आणि बाकीचे सगळे पुढे आले होते, गाड्यांनीच आम्ही आलो. आणि आल्यानंतर थोडाही टाइमपास न करता, म्हणजे आपलं कसं असतं मॉलमध्ये गेल्यानंतर थोडीशी शॉपिंग करायची का, कपडे बघायचे का, इकडे तिकडे आपण जातो, कारण आपल्याला नेहमीच जायचं असतं. पण इथे आमचं मेन टार्गेटच मस्ती झोन होतं. तर सगळ्यात आधी गेल्यानंतर लगेचच आम्ही मस्ती झोनमध्ये गेलो. आणि, अ, सुजितजवळ कार्ड असतं, कारण विवान खेळतो, कधी रियांश खेळतो, वर्षभरातून एकचदा ते कार्ड यूज होतं जेव्हा सगळेजण असे एकत्र येतात. आल्यानंतर आता कुठला गेम खेळायचा, आम्ही तर पहिलेच वेडे आहोत गेम खेळण्यासाठी. आम्ही म्हणजे कोण, रियांश. हा खेळू की तो खेळू, सगळ्यात कन्फ्युजन असतं. आणि जेव्हा मी त्याला घेऊन जाते ना टाईम झोनमध्ये, तेव्हा त्याचे दोन ते तीन गेम ठरलेले असतात, त्यापेक्षा जास्त काही मी त्याला खेळू देत नाही, कारण आमचं नेहमीच जाणं असतं. आता सुजितने इथे एकदाच कार्डमध्ये पैसे टाकून घेतले आणि हा गेम त्याला खेळायचा होता, तर सुरुवात त्याने या गेमपासूनच केली.
म्हणजे इथे आणायचं होता का इथे पाडायचा होता?
हा
इतकं?
बाईकवाला गेम काही त्याला जमला नाही, म्हणून म्हटलं त्याला बिचाराला सायकलवाला कर. सायकलवालाही सायकल खूप जास्त जाम होती बहुतेक आणि खूप जास्त असे गेम नाही आहेत जसे टाईम झोनमध्ये असतात, तर बऱ्यापैकी गेम आहे. आणि आम्ही ना असं दुपारच्या वेळी आलो त्यामुळे काहीच गर्दी नव्हती, खूप कमी जण होते आणि काही गेम्सही बंद होते, काही जे होते ना त्याचं सर्व्हर डाऊन होतं त्यामुळे सुद्धा खेळता आले नाही. तर असं जे खेळता आले आणि जेवढे पैसे त्यात टाकले होते तेवढे आम्हाला आजच्या आजच संपवायचे होते. तर म्हटलं की आता मुलांसोबत आपणही थोडंफार खेळूया. तर हा बघा इथे रियांश आणि इथे स्नेहल खेळतीये, तर दोघांना मजा आली खेळायला. आणि माणसांचं कसं असतं, ते पैसे द्यायला तयार असतात पण ते खेळायला तयार नसतात. अश्विनचंही तसंच आहे आणि सुजितही तसंच, त्याला खेळायचं नव्हतं आणि स्नेहलला खेळायचं होतं, म्हणून मग ती रियांशसोबत खेळली. आणि आम्ही विचार केला की मुलं इथे खेळतायत ना, इथे अर्धा तास खेळणार होती मुलं यामध्ये, आता याला काय म्हणतात माहिती नाही. मग म्हटलं की चला आपणही खेळून घेऊ. आणि काय खेळायचं काय खेळायचं विचार करून इथे ना अशा तीन लहान एकदम लहान मुलांचे गेम होते, तिथे आम्ही तिघी जणी असं बसलोय, काहीच खेळत नाही आहे, जस्ट फॉर फन. आम्ही असंच विचार करत होतो की आपल्या वेळी असं काहीच नव्हतं, आपल्या वेळचं जसं आम्ही काल उत्सव मेळ्यात गेलो होतो ना तेच असायचं, असं काही टाईम झोन किंवा असं काही स्पेशल नव्हतं आणि ते आपण अफोर्डही करू शकलो नसतं त्यावेळी, जर असलंही असतं तरी, कारण त्यावेळीची परिस्थिती जरा वेगळी होती. आता आपण मुलांसाठी सगळंच करण्याचा प्रयत्न करतो, मग ते थोडंसं बजेटच्या बाहेर असलं ना तरीसुद्धा करतो. मग आता जबरदस्तीने सुजितला खेळायला लावलं तर तो आणि स्नेहल आता खेळतायत आणि मजा येते, कारण आपण खूप कमी खेळतो ना असे गेम्स. आता जसं मी बोलते की किटीमध्ये ना मजा येते गेम खेळायला, तर तिथेसुद्धा मी भरपूर एन्जॉय करतो. आणि आता इथेही मुलं तर खेळतातच आहे, पण आता त्यांचं ते एन्जॉय करतात म्हटल्यानंतर आपणही थोडंफार एन्जॉय केलं पाहिजे. आणि मोठ्यांसाठीही बऱ्यापैकी गेम असतात, तर हा मोठ्यांचाच गेम आहे जो आता स्नेहल सुजित खेळले, मी आणि निकिता खेळली. आणि आमचं खेळून झाल्यानंतर मग रियांशलाही तो गेम खेळायचा होता. आणि जसं मी म्हटलं की आम्हाला आजच्या आजच पैसे संपवायचे होते, मुलं तिथे अर्धा तास खेळली ना, तिथे खेळून त्यांना खूप कंटाळा आला होता आणि नंतर काही त्यांची खेळायची इच्छा नव्हती. मग पैसे होतेच, मग आम्हीसुद्धा खेळून घेतलं आणि रियांश आणि मी सुद्धा खेळली.
आता रियांशचं बघून विवानलाही खेळायचं होतं, पण त्याचा हात इतका लहान होता ना की तो पोहोचतच नव्हता. आणि तो गेम असा असा होता की दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये ता माहिती असेल तुम्हाला, तर ते खेळून झालं आणि बऱ्यापैकी तिथे आमचा भरपूर वेळ गेला. त्यानंतर विवानला असं कारमध्ये बसायचं होतं, रियांशच्याला एक काही कार नव्हती. मग आम्ही म्हटलं की चला आता थोडीशी पेटपूजा करूया. तर एक ऑर्डर दिलेली होती, त्यानंतर दुसरी ऑर्डर द्यायला मी गेले. तोपर्यंत प फर्स्ट ऑर्डर आली. तिथं आम्ही म्हणजे ऑलरेडी नाश्ता झालाच होता, त्यामुळे खूप काही भूक नव्हती, पण तरीही आता डायरेक्ट संध्याकाळीच जेवायचं आहे आणि संध्याकाळचाही वेगळा आमचा प्लॅन आहे, म्हणून आत्ता आम्ही थोडंसं कमी जेवतोय. तर आता विवान बसला होता. आता एकाला बघितलं की दुसऱ्याची इच्छा होतेच. आणि खाली आल्यानंतर ह्याला काय म्हणतात, इलेक्ट्रिक स्केटबोर्ड म्हणतात, काय म्हणतात माहिती नाही, पण ह्याच्यावर रियांशला करायचं होतं. मग त्याचीही इच्छा होतीच, तर त्याच्याकडूनही ते करून घेतलं आणि त्यालासुद्धा भरपूर मजा आली. खूप वेळ झाला होता आणि जसं मी बोलले की वेळ सांभाळूनच बाहेर पडावं लागतं, कारण रावी उठली होती, आई सांभाळते तिला, पण नंतर ती कंट्रोल होत नाही मग एक वेळ झाल्यानंतर, म्हणून त्या घरी गेल्या. मी, रियांश आणि सुजित आम्ही थोडंसं मार्केटमध्ये आलो. त्या दिवशी टॉय मॉलमधून रियांशसाठी काहीच घेता आलं नाही, म्हणून त्याला शूज किंवा मग वॉच घेऊन द्यायची, दोन ऑप्शन होते. म्हटलं शूजच घेऊन दे, तो कामात तरी येईल, म्हणून त्याला मस्त असा शूज घेऊन दा दिला. तो मी दाखवते तुम्हाला. आज अजिबात पाऊस पडणार नाही आहे, इतकं ऊन होतं. आल्यानंतर ना काहीतरी थंड प्यायची इच्छा झाली, म्हणून रियांशनी माझा पिला आणि थोडंसं त्यांनी ग्लासमध्ये असं काढून ठेवलं होतं. तर मी ते रावीला ना थोडंसं जिभेला असं लावलं, म्हणजे चटवलं तिला, तर त्या तिला ते खूप आवडलं. आणि तसंही लहान मुलांना असं नवीन काहीतरी दिलं ना तर त्यांना परत परत मागायचं असं हे होतं. तर ती मला तेच मागते, फ्रीजजवळ उभी आहे आणि आणखी हवं आहे अशी करते ती, तिला काही हवं असेल तर. निकिताने आधी काही दिलं नव्हतं तिला असं, आणि मी तेच म्हणत होते की मम्मा ओरडेल, मम्मा रागवेल, कारण आपण आपल्या मुलांना द्यायला ना घाबरतो की काही होईल तर नाही ना. पण मी रियांशला दिला आहे, म्हणजे अगदी सहा महिन्याचा होता तेव्हा मी त्याला चॉकलेट दिलं होतं, मॅगीसुद्धा दिली होती. मला आठवतं मी काही एवढं पथ्य वगैरे केलं नव्हतं त्याच्यासाठी. हां, खूप आपण देत नाही, पण थोडंसं असं तोंडाची चव बदलावी किंवा त्यांनाही द्यावं म्हणून असं थोडंसं द्यायचं असतं. तर तिला ते आणखी आणखी हवं होतं. बघा ती आणखी अशी बोट दाखवते फ्रीजकडे आणि आणखी मागते. तर खूप असं दिलं नाही, फक्त तिला थोडंसं टेस्ट करवलं. आणि हे आहेत रियांशचे शूज. व्हाईट कलरच त्याला आवडला, बाकीचे कलरही चांगले नव्हते आणि ते जरा चांगलेही दिसत नव्हते, तर हे व्हाईट होते. म्हटलं घे बाबा, तसेही शूज काही वर्षभर टिकणार आहेत, बाकी काही नाही. तर कॅम्पसचे मस्त असे शूज मिळाले. आणि टाइमपास म्हणून काय करायचं आता, तर मुलांना परत ते स्केच आणि ड्रॉइंग करायला दिलं. हा मस्त एक ऑप्शन होता, म्हणजे मुलांना व्यस्त करण्यासाठी. मुलं आपले काहीतरी खात राहतात आणि ते स्केच करत राहतात आणि रावीही त्यांच्यामध्ये थोडीशी बिझी असते. बाबांची मॅच चालू होती, त्यामुळे मुलांना आज काही टी व्ही मिळणार नव्हता.
तर अशीच सकाळची संध्याकाळ आणि रात्र कशी होते ना माहिती पडत नाही. गप्पा गोष्टी असतात, रोजचं आपलं रुटीन असतं आणि मुलांमध्ये असा वेळ जातो. तर अ, असेच एक एक दिवस जात आहेत आणि व्हिडिओ थोडंसं कमी शेअर करणं होईल इकडचे, पूर्णच नाही, कारण कधी कधी मीच कंटाळा करते. असं वाटतं की आज आपण काहीच शूट करायचं नाही, मोबाईलच घ्यायचा नाही, तर नाही होत, कारण ना व्हॉइस ओव्हरलाही व्यवस्थित अशी जागा मिळत नाही. आता इथे सुजित काम करत असतो तर मी माझा व्हॉइस ओव्हर करू शकत नाही आणि खाली चिल्लेपिल्ले असतात तर खूप आरडाओरडा असतो. तर कधीतरी जेव्हा ही स्पेस रिकामी असते ना तेव्हा मी इथे येऊन बसते आणि माझा व्हॉइस ओव्हर करत बसते. तर आज तसंच माझं थोडंसं काम करून घेतलं आणि जसं मी दुपारी बोलले होते की आमचा रात्रीचा डिनरचा वेगळा प्लान आहे, तर आज आमचा नॉनव्हेजचा प्लान होता. संडे आहे म्हटलं नॉनव्हेज खाता येईल आणि आई खात नाही त्यामुळे असं खाली काही करता येत नाही, विकतच आणावं लागतं. तर सगळ्यांनी मिळून आम्ही मस्त गप्पा गोष्टी करत आमचा डिनर एन्जॉय केला. आणि रात्रीची वेळ झाली बघा, बाबांच्या गाद्या टाकून झालेल्या आहे आणि बाबांना ना सकाळी उठावं लागतं. ऑल्टरनेट डे नळ येतो तर बाबांना पाणी भरण्यासाठी, अ, सकाळी उठावं लागतं, कारण आई जाते योगा करायला, त्यामुळे बाबाच असतात एकटे घरात आणि आम्ही सगळे तर लेट उठणार आहे. आणि आता ते समजतही नाही पाणी कशात भरायचं आणि कसं भरायचं, तर ते आत्ताही आंघोळ करूनच पाणी भरायचं असतं, त्यामुळे ते झोपलेले असतात. पण ना, अ, सुजितकडे हा गेम होता तर त्यांनी मुलांना गेम लावून दिला, तर बाबाही एक्सायटेड होऊन गेम बघायला लागले की कसा खेळतात काय. आणि त्यात ही सगळ्यात छोटी रावी आहे, तिलाही रिमोट पाहिजे होतं, तर ती त्यांना काही खेळू देत नव्हती. आणि रियांशचं तर सुजितशी आधीच फोनवर झालं होतं की मला गेम खेळायचा आहे. आणि सुजितलाही ना लहानपणी असा इंटरेस्ट होता, तो सुद्धा अशा सी डी किंवा असे गेम आणायचा, रिमोट आणायचा आणि तो खेळत बसायचा. आम्ही कधीच खेळलो नाही, कधीतरी खेळलो असेल खूप कमी, पण त्याला आधीपासूनच इंटरेस्ट आहे म्हणून त्यांनी स्पेशल गेम आणलाय त्याला खेळायला. आणि आता मुलांनाही तो कामात आला, तर तोही खेळत होता आणि ही मध्ये मध्ये करत होती. तोपर्यंत आमच्या गप्पा गोष्टी चालल्या. तिकडे तर गाद्या टाकल्यात आणि ज्यांना झोपायचं ते झोपले आहेत. आता मी सुद्धा माझा बेड व्यवस्थित आवरून घेते. माझा म्हणजे मी आणि रियांश इथे आम्ही दोघं जण झोपतो आणि बाकीचे सगळे तिकडे झोपतात. स्नेहल आणि, अ, सुजित तर वर जातात. तर, अ, मी तिकडे का नाही झोपत, तिकडे जागा आहे, पण मला ना लाईटाचा त्रास होतो. म्हणजे तिकडे ना असा लाईट चालू असतो, झिरो लाईट ज्याला आपण बोलतो, कारण लहान मुलं आहेत तर निकिताला लाईट हवा असतो आणि मला लाईटमध्ये अजिबात झोप येत नाही. आणि तसेही माझ्या झोपण्याचे खूप नखरे आहे, हे मी स्वतःही कबूल करते. मला घोरणारा व्यक्ती जवळ नस नको पाहिजे असतो, म्हणजे मी त्या रूममध्येच जात नाही मग. आणि कूलरचा आवाज येतो त्यामुळे मी दरवाजा बंद करत नाही, अदरवाईज मी दरवाजा बंद करून झोपत असते, एवढा मला त्रास होतो. पण झोप काही कोणाला येत नव्हती, फक्त बाबा झोपले होते आणि बाकीच्या आमच्या सगळ्या गप्पा गोष्टी चालूच होत्या. कारण होतं असं की निकिताला ना आता म्हणजे ती घरी असते तेव्हा वैभव विहानला विवानला किंवा रावीला एकाला, दोघांपैकी एकाला झोपवून देतात, पण आता दोघंही तिच्याच मागे असतात. एकाला झोपवते तोपर्यंत एकाला एंटरटेन करावं लागतं आणि एक झोपला की मग दुसऱ्याला झोपवते. तर ही बघा रावी किती हुशार आहे ना, ती फक्त विवानला तिला म्हटलं की गाई गाई कर, तर ती हात बघा अशी थोपटती आहे फक्त विवानला आणि रियांशला काही ती करत नाही आहे. रियांशची अजून ओळख व्हायची आहे, जेवढी व्हायची आहे ना, म्हणजे जेवढी पाहिजे तेवढी अजून रियांशसोबत ओळख व्हायची आहे. आणि रियांशलाही ना तेवढी सवय नाही आहे लहान मुलांसोबत खेळायची, त्यामुळे तोही तिच्यासोबत जास्त खेळला नाही आहे. पण पुढे मला माहिती आहे की ओळख होईलच. आता झालं असं होतं की विवानला झोपवून देत होती ती, तोपर्यंत आम्ही रावीला एंटरटेन करत होतो, तिच्याशी गप्पा गोष्टी चालू होत्या आणि रियांशही थोडाफार तिच्याशी खेळायला लागला होता. खेळणं म्हणजे काय तर असंच तिला हसवणं आणि हे छोट्या मोठ्या गोष्टी असतात तसं. तर थोडंफार आम्ही तिला एंटरटेन केलं, थोड्या वेळ राहिलीही ती आमच्याजवळ. पण नंतर ना मुलं अशी असतात की आईशिवाय काही राहत नाही, त्यामुळे तिलाही जायची घाई होती आणि ती उठून लगेचच मग निघून गेली. तर असा गेला आजचा दिवस. थोडीशी मजा मस्ती होते, थोड्याशा गप्पा गोष्टी होतात आणि रोजचं सध्याचं हेच रुटीन चालू आहे. आपल्या घरचं रुटीन जरा कामांमध्ये आपण बिझी असतो, पण इथे आल्यानंतर जरा रिलॅक्स असतं, त्यामुळे खूप काही असं शेअर करायला नाही आहे. हेच घरचं थोडंसं बाहेरचं असं मी शेअर करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि आवडला असेल तर लाईक करा. चला मग आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.